बाजारभाव कमी तरी चेहरा नवा, सत्यशील शेरकर हवा.
महाविकास आघाडीचा चेहरा जो असेल तो आम्हाला मान्य असेल.
भाऊ, काय तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे आमदार?
सत्यशील दादा.
सत्यशील दादा का बरं सत्यशील दादाच?
एक नवीन चेहरा पाहायचे असेल.
नवीन माणसाला संधी देऊन पाहिजे. चालला तर चालला, म्हणजे आपण असं म्हणतो ना, गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली.
नाही, आता नवीन चेहरा पाहायचे आणि प्रत्येकाला नवीन चेहरा पाहायची सवय झाली ना आता.
म्हणजे नवीन चेहरा पाहिजे म्हणून शेरकर.
शरद दादा पण.
माऊली खंडागळे आहे नवीन चेहरा, देवराम लांडे आहेत, मोहित ढमाले आहे, तुषार थोरात. तुमच्याकडे मी नंतर.
<laughs> सगळ्यात महत्वाचं.
नाही, त्यापैकी कोणते पण चालेल ना, पण आम्ही सत्यशील दादाचे समर्थक आहेत, त्याच्यामुळे सत्य.
शेरकर जिंदाबाद. तर आपण दुसऱ्या युवकाकडे जाऊ. भाऊ, काय काय वाटतं, कोण पाहिजे तालुक्याला आमदार?
या तालुक्याला आमदार तसं मी एक तालुक्याची रणरागिणी सौ आशाताई बुचके या तालुक्याचे आमदार झाल्या पाहिजे.
का बरं आशाताई?
आशाताई का बरं म्हणजे ज्या वेगवेगळ्या याच्यामधून मतदारसंघातून झेडपीला निवडून आल्या, प्रत्येक ठिकाणी त्यांचं व्यवस्थित काम आणि चांगलं काम आहे. आणि ज्या झेडपी गटातून निवडून आले त्याच्या पलीकडं सुद्धा म्हणजे पूर्ण तालुक्याभर ते कामाचं जाळं असं ताईंच्या बाबतीत तर चांगलं आहे.
म्हणजे आशाताई आमदार पाहिजे.
हो.
महाराज, काय तालुक्यामध्ये कोणाची हवा, आमदार कोण हवा?
आपल्या तालुका म्हणजे शिवजन्मभूमी, तर शिवजन्मभूमी शाश्वत विकास करणारा चेहरा तालुक्याचा आमदार असावा.
कोण?
आता महाविकास आघाडीचा आमदार असावा. कारण की सांगायचं तात्पर्य असं, मी एक शेतकरी माणूस आहे आणि आमचे म्हणजे आपल्या जुन्नर तालुक्याची नाळ ही शेतीशी आणि मुंबईशी जोडलेली आहे. तर मुंबई कुणामुळं आहे? तर ठाकरे परिवारामुळे आहे. ठाकरे जर नसते तर मुंबई आज राहिली नसती. आणि शेतीशी नाळ जोडली तर कृषी मंत्री पवार साहेबांनी आज काय केलं हा प्रश्न विचारू नका, पण काही म्हणजे आधी शेतकऱ्यांना सरसगट कर्जमाफी दिली. शेतकऱ्यांचे बुवा कांद्यांना भाव कसा भेटेल, माझा शेतकरी कसा सुखी होईल, हे पवार घराण्यांनी केलं किंवा राष्ट्रवादी पक्षाने केलं. आणि ठाकरे साहेबांनी सुद्धा म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी त्या काळामध्ये मुंबईमध्ये जे आपल्या जुन्नर तालुक्यातून रहिवासी गेले किंवा आपल्या मराठी माणूस जो जुन्नरमध्ये टिकलाय, आपल्या मुंबईमध्ये टिकलाय, तो ठाकरे परिवारामुळे टिकलाय, बाळासाहेब ठाकरेमुळे टिकलेला आहे. तेव्हा मला असं वाटतं की महाविकास आघाडीचा आमदार आज काय केलं हे नका विचारू, पण पूर्वीचा पण इतिहास, कारण की जर माझ्या आजोबांनी काहीतरी केलं असेल तर मी त्या पावलावर पाऊल देऊन चाललो पाहिजे. तर मला असं म्हणायचं आहे का
कांदा पिकाला हमी बाजारभाव मिळावा, शेतकरी मागणी करतायत. यापूर्वी पवार साहेब अनेक वर्ष सत्तेवर होते, केंद्रीय कृषी मंत्री होते, ते कांद्याला हमी बाजारभाव का देऊ शकले नाही?
या बघा, सांगायचं तात्पर्य असं आहे, हमी भाव तुम्ही जेव्हा म्हणता ना शेतीला दिला गेला पाहिजे, पण हमी भाव देत असताना पवार साहेबांचे तळमळ आहे का बस शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे, दिला पण पाहिजे.
दिला पाहिजे, सत्तेवर असताना दिला नाही.
ही पण सत्तेवर असताना या विरोधकांनी पवार साहेबांना तो देऊन दिला नाही, याचा पण तुम्ही अभ्यास करा.
सांगा, विरोधकांनी काय म्हणजे साहेब सही करत होते, विरोधकांनी पेन ओढून काढला
नाही, त्यावेळेस आंदोलन केली त्यांनी, कारण की शेतकऱ्याबरोबर जो रोज उद्योगपती आहे ते वाचले पाहिजे, त्यासाठी त्यांचे आंदोलन आहेत, ते पण उचकून पहा.
म्हणजे कांद्याला हमी बाजारभाव मिळाला नाही याचं श्रेय विरोधकांना.
त्यावेळेस विरोधकच झाले, श्रेय नाही, त्यांनी शेतकऱ्यांच्या मुंडक्यावर बसायचं काम केलं त्या काळात. शेतकरी त्यांना आजही गाऊन आहे, तुम्ही पहा ना
हा म्हणजे हमी बाजारभाव जो मिळाला नाही याचं खापर विरोधकांवर.
विरोधकांवरच.
काय डोक्याला काळं फडकं बांधले,
आता श्रावणी सोमवार चालू आहेत, श्रावण महिना चालू आहे.
काय निषेध विषेध नाही ना कोणाचा?
नाही, निषेध झाला, निषेध करायचा तो झाला.
कोणाचा निषेध केला?
आम्ही मराठा आंदोलनाच्या काळामध्ये ज्यावेळेस अजित पवार साहेबांनी उपमुख्यमंत्री जरांगे पाटलांना बोलले होते का कुणाचा मोलेजा ठेवणार नाही, मराठी काही कमी नाहीत, मराठ्यांनी दाखवलं.
आता महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मराठ्यांना आरक्षण मिळेल?
100% मिळेल. काय ते प्रॉब्लेम काय
पवार साहेबांनी आतापर्यंत दिलं का नाही?
तो या बघा, पवार साहेबांनी आतापर्यंत दिलं नाही म्हणजे आतापर्यंतचा विषय कसा होता का मराठी मातबर होता, मराठी मातबर होता.
विरोधकांनी देऊ दिलं नाही.
मराठ्यांना पवार साहेब होते किंवा तुम्ही म्हणशाल बाळासाहेब होते, त्यावेळेस काय प्रॉब्लेम नव्हता. त्यावेळेस समजा माझे वडील आहेत, माझ्या वडिलांना त्यावेळेस 5 एकर जमीन होती. आज आम्ही तिघे जण भाऊ आहेत, आम्हाला एकर एकर ही वाटायला येत नाही आणि एकर एकर उत्पन्नही कमी झाले. त्याच्यामध्ये आज माझी मुलगी 12वी CBSEने शिकलेली आहे, तिला आता इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे, तिथं मला 80,000 रुपये फी मागितली जाते. आणि तेच जर बोलतात तुमच्याकडे जर दाखला असता तर तुम्हाला निम्मी फी भेटली का? आम्हाला आरक्षण नको, आरक्षण हे पाहिजेच ना. त्याच्यामुळे आरक्षणाची मागणी आमची लास्टपर्यंत राहणार. आणि पवार साहेब असतील, उद्धव साहेब, मला तर म्हणायचं आहे यदा यदा ही धर्मस्य ग्लानी भवंतु भारत. जेव्हा जेव्हा धर्माला किंवा जातीला ग्लानी येते तेव्हा तरी कोणतरी उभं राहतं. कोरोनाच्या काळात का बरं उद्धव साहेबच मुख्यमंत्री झाले? कारण सक्षम नेतृत्वच देव पाठवतो.